ऊसदराच्या आंदोलनाला ठिकठिकाणी हिंसक वळण, मालवाहतूक ट्रकची जाळपोळ तर कोल्हापूर सांगली महामार्ग शेर्लेजवळ बंद. गडकरींविरोधातील आरोपांमध्ये मोदींचा हात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रवक्ते मागो वैद्य यांची टीका. नाशिकमधील डांग्या सुळक्यावर चढाई करायला गेलेल्या गिर्यारोहकाचा मधमाशांच्या हल्ल्यात मृत्यू. ऊस दरवाढीसाठी इंदापुरात सुरू असलेल्या आंदोलनाला ठिकठिकाणी हिंसक वळण लागलंय. राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्या अटकेच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी वरकुटे बुद्रुकमध्ये एक मालवाहतूक ट्रक जाळला. या आंदोलनाचा फटका एसटी बसेसना सुद्धा बसलाय. लोणी देवकर गावामध्ये एसटी बस पेटवण्याचा प्रयत्न केला गेला. शिवाय कोल्हापुरातील किणी टोलनाक्यावर आंदोलकांनी एसटी बस फोडली. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केल्यामुळे कोल्हापूर सांगली महामार्ग शेर्लेजवळ बंद पडला आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांच्यावर होत असलेल्या आरोपांमागे गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी असल्याचा संशय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रवक्ते मागो वैद्य यांनी व्यक्त केला आहे. भाजपचे नेते राम जेठमलानी यांच्या पत्रकार परिषदेवर भाष्य करताना मागो वैद्य यांनी आपल्या ब्लॉगवर हा संशय व्यक्त केला. गडकरी जर पक्षाध्यक्ष असतील तर पंतप्रधान बनण्याची आपली इच्छा पूर्ण होणार नाही असं नरेंद्र मोदींना वाटत असावं, असं त्यांनी एका ब्लॉगमध्ये लिहिलंय. दरम्यान हे वैद्य यांचे वैयक्तिक विचार असून संघाचं अधिकृत मत नाही असं संघातर्फे स्पष्ट करण्यात आलंय. नाशिकजवळच्या डांग्या सुळक्यावर चढाई करायला गेलेल्या गिर्यारोहकांपैकी एकाचा मधमाशांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. संदीप रमेश पाताडे असं या तरुणाचं नाव आहे. त्र्यंबकेश्वर जवळच्या डांग्या सुळक्यावर हा चमू क्लाइम्बिंग करत होता. संदीप त्यांचं नेतृत्व करत होता. 80 फुटांचं अंतर पार केल्यानंतर त्यांच्या चमूवर अचानक मधमाशांनी हल्ला केला. मधमाशांचे डंख अनावर झाल्यामुळे संदीपनं रोपची क्लिप काढली आणि तो थेट 80 फूट खोल दरीत पडला. त्यामध्येच त्याचा मृत्यू झाला. त्याचे इतर साथीदार सुद्धा यावेळी जखमी झाले आहेत. नागपुरात दुधात पाणी मिसळणाऱ्या टोळीला आज सकाळी अटक करण्यात आली आहे. 3 वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून सुमारे 1000 लिटर दूध जप्त करण्यात आलंय. प्रतापनगर भागामध्ये अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई करून 3 जणांना अटक केली आहे.